आणि काय रस्त्याची अवस्था आहे?
हे ह्या रस्त्यामध्ये जवळजवळ 2-3 महिन्यामध्ये 5-6 ॲक्सिडेंट इथं झालेले आहेत. तर ठेकेदार पण 6 महिने येतोय, 6 महिने येत नाही. आणि हे रोड चालू असून किंवा निम्म अर्ध काम चालू असून सरडेचा टोल नाका आहे, तिथं टोल नाका चालू आहे. म्हणजे वसुली भरपूर केली जाते आणि वसुलीच्या माध्यमातून रोडचं काम पूर्ण अपुरं आहे. तर त्यांनी ते टोल बंद करून जे काय जमा झाले ते रोडचं कामं पूर्ण करावे, नाहीतर अन्यथा आम्ही RPIच्या वतीनं 1 महिन्या या 2 महिन्यामध्ये आम्ही ह्याचा फैसला करून टाकू. आम्ही जवळजवळ ही 5वी घटना इथं घडायची. मध्यंतरी 2 ॲक्सिडेंट घडले, म्हणजे सांगायचे एवढेच की जीवितहानी काय झाली नाही, बाकीचं मोठं नुकसान भरपूर झालेलं आहे. फक्त 2-3 महिन्यामध्ये ह्या गोष्टीचा भरपूर छडा व्यवस्थित लावा, हेच आमची अशी एक विनंती आहे इथं.
ड्रायव्हर साहेब या.
ड्रायव्हर या.
ये बाई ये, घाबरू नको, काय सुद्धा काळजी करू नको, तुझ्या हितासाठी आम्ही आलोय. अपघात परत होऊ नये म्हणून.
पत्रकार आहेत, पत्रकार ये इथं समोर ये.
जे काय घडलं ते सविस्तर सांगायचं.
सांगतो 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 सांगतो, ऐक ना, काय कर सांगतो की अपघाताचं कारण सगळ्यात महत्त्वाचं तुलाच माहिती आहे. रस्त्याचं ही पलीकडची लाईन बंद आहे, ह्याच्यावर जास्त हे कर. आलं का लक्षात? तुमचं हे मोठं वाहन आहे आणि इथं रस्त्याच्या कडेला पडलेलं आहे. तुमचं नाव सांगा आणि नेमका काय अपघात घडला?
माझं नाव चिमाजी महिपती एमगीर. अचानक मला रिक्षा आडवा आला, त्याच्यामुळं माझी गाडी पलटी झाली आणि बाबा तुमच्या समोरच आहे ते टू व्हीलरवाल्याने तिथं गाडी माझी काशी गाडी कानोडी झाली तेव्हा त्यांनी गाडी बघितली आणि ते दोघंजण इथं गाडी जागेवर सोडून तिकडं पळाले, त्याच्यामुळं त्यांचा पण जीव वाचला. हेच माझं मत आहे.
लाईन एक बंद, एक लाईन बंद आहे, एकच लाईन चालू आहे, त्यामुळे हा अपघात घडलाय का?
हा, आणि एक लाईन कारण अपघात करण्याचं कारण हेच आहे की पलीकडल्या रस्त्याने ते रस्ता असा चालू आहे, पलीकडला बंद रस्ता केला आहे, त्याच्यामुळं इकडे मी वळण्याचं कारण ते रिक्षावाला बी एकदम मध्ये आला, त्याच्यामुळं माझी गाडी पलटी झाली जागेवर, नाही का. म्हणजे इकडून येते वेळेस पलीकडला रस्ता बंद आहे आपला, त्याच्यामुळं इकडल्या साईडला गाडी आपली पलटी झालेली आहे.
कुठून तुम्ही आलाय आणि काय आहे गाडीमध्ये?
मी पुण्याहून आलेलो आहे, माझ्या गाडीमध्ये मैदा आहे. हा.
कुठं निघाल पुढे?
मी हुबळीला जाऊ होतो.
हुबळी.
हा.
ठीक आहे, ओके.